नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मेसेज सर टाईप करायला वेळ लागत होता म्हणून व्हिडिओ टाकतोय. सॉरी त्याबद्दल. एक संभाषण झालं माझं आत्ता दुकानदारांबरोबर, की खरंच आपल्या मराठा समाजाची काय किंमत आहे ना, हे त्याच्यात कळालं. मित्रांनो, खरंच आपल्या मराठा समाजाला किंमत राहिलेली नाही आहे. आपण किती वेळा झालं 2017मध्ये लाखोच्या संख्येने आपण एवढे मोठे लोंढे रस्त्यावर आलेत. आताही मनोज जरांगे पाटलांचं काय होतंय तुम्ही पाहताय. त्यांनी मला उदाहरण दिलं. विषय असा होता की शेजारी त्यांच्या एक दुकान भाड्याने होतं चौकातलं. साधारण 70,000 रुपये भाडं असेल त्याचं. आणि दुकान का परवडत नाही बाबा, येतो जो कोणी 6 महिन्याने सोडून जातो. पण जो कोणी मारवाडी समोरचा आहे, त्यांच्या तिथे एरियामध्ये भरपूर झालेत प्रकाश व्हरायटीज, अजून स्वीट होमचे दुकान आहेत वगैरे वगैरे, की हे कसं चालवलं जातं त्यांनी सांगितलं मला गणित काय त्याचं. बोलले आता तुला हे कळालं नाही दुकान कधी खाली झालं ते. हे दुकान बोलले काल खाली झालं. जसं खाली झालं त्याच्या पुढच्याच लगेच काही मिनटात तो मेसेज त्यांच्या समाज बांधवांमध्ये फिरला जातो, जे कोणी दुकानदार आहेत हे मारवाडी, की अशा अशा ठिकाणी असं असं काय आहे ते इत्यंभूत माहितीसहित. आणि बोलले सगळ्यात वाईट म्हणजे याचं वाटतं की हे लोकं आपल्याला किंमत देत नाहीत, भले आपली तिथं जागा का असेना, त्या मालकाने ते विकलेलं का असेना, तोंडावर फक्त हे करायचं, पण आपल्याकडून बोलले 1 रुपयाचा माल घेत नाहीत. माझ्या दुकानातून त्यांचा कोणी कामगार आला ना, बोलतात रतनने भेजा है. आता जे काही दुकानाचं नाव असेल, मालकाचं नाव असेल त्याने, म्हणजे स्वतःची आयडेंटिटी मी असा कोणतरी हे प्रस्थ आहे असं दाखवायचा प्रयत्न करतात. आणि ते बोलले मी ज्यावेळेस त्याच्या दुकानात जातो की आपल्याला किंमत देत नाहीत तशी. समजा त्यांची 3 लोकं बसली आहेत तिथे आणि मी गेलो तिथे, तर त्यांचं जे काही चालले संभाषण थांबतात जोवर मी जात नाही तोवर. बोलले असं काय सिक्रेट बोलत असतात. तर त्यांनी सांगितलं की आता मी ज्या एरियामध्ये पुण्यात इथे नवी सांगवीमध्ये, तर तिथे साधारण 700-800 लोकं आहेत त्यांच्या समाजाचे. तर ती लोकं एकमेकांना एवढी धरून आहेत घट्ट, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे धंदे आपल्याच माणसाला कसे जातील हे पाहतात ते. आपलं तसं नाही आहे की आपल्या शेजारी मराठी असेल ना, कोणी मराठा असेल, की याचं दुकान कसं बंद होईल बाबा, याकडे जास्त कल असतो ना की एकमेकाला मदत करतो आपण. तर फार मोठी खंत आहे ही. त्यामुळे लवकरच आपण एकत्र येऊन काहीतरी करणं महत्त्वाचं आहे. आपल्या ग्रुपवरच बघा साधारण 140 लोकं आहेत. यूट्यूबला किती लोकांनी सबस्क्राईब केलं. यामागचं कारण काय आहे, तर तो जो स्पार्क असतो ना, स्पार्क, तो स्पार्क कुठेतरी कमी पडतो आहे. हे जरांगे पाटील आहेत, मागे काय झालं होतं 2017मध्ये, पुढे कोण येईल माहीत नाही, पण नक्कीच मराठी माणसाचं किंवा मराठ्याचं भविष्य धोक्यात आहे जर हीच परिस्थिती राहिली ना. कारण तुम्हाला माहिती आहे, 50 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी आपल्या बापदाद्याला, आजोबा पणजोबांना किती जमिनी होत्या. आता तुमच्याकडे किती एकर आहे, तुमच्या मुलांना किती राहणार आहे. आणि नक्कीच वेल्थ क्रिएशन काय आहे हे मराठी माणसाला होणार नाही आहे, फार अवघड आहे. मुंबईमध्ये तुम्ही पाहताय की मराठी माणसाला काय किंमत आहे, इकडे तेच व्हायला लागलं आहे. महाराष्ट्रात मराठी माणसाला फार अवघड आहे. म्हणजे त्यासाठी लवकर पावलं उचलली पाहिजेत. आपण कमवतोय, प्रत्येकजण स्वतःचं काय ना काय करतोय, हे ठीक आहे तो पार्ट, पण एकत्र येऊन काहीतरी करणं महत्त्वाचं आहे. ही वेळ आलेली आहे, त्यामुळे कृपा करून सर्वांना विनंती आहे की हे गांभीर्याने घ्या, ह्या विषयाला लक्ष द्या. दिवसातला काही वेळ, रोजचं 1% जरी आपल्याला सुधारता आलं ना, वर्षाला आपण मोर दॅन 300% आपण प्लसमध्ये असू. तर माझी कृपा करून विनंती आहे सगळ्यांना की जागे व्हा आणि काहीतरी करायला सुरुवात करू आपण. आणि नक्कीच एका चांगल्या नेतृत्वामध्ये, मार्गदर्शनाखाली आपल्या प्रॅक्टिकल मराठा आहे हे पुढे जाईल.